मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे कोणी आणि कसे साकारले छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले चरित्र. गुरुवर्य Krushnaji Arjun केळुसकर यांनी साकारले छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले दीर्घ चरित्र. गुरुवर्य Krushnaji Arjun केळुसकर हे कोकणातील वेंगुर्ले तालुक्यातील केळूस या गावातील कुणबी समाजातील होते. त्यांच्या वडिलांनी परिस्थिती अभावी तसेच मुलाच्या शिक्षणासाठी मुंबईला स्थानांतरण केले. 10वी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर उच्च शिक्षण घेण्याची कृष्णराव केळुसकर यांची तीव्र इच्छा होती, परंतु बिकट आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना उच्च शिक्षण घेता आले नाही. म्हणूनच त्यांनी शिक्षकाची नोकरी स्वीकारली. ही नोकरी करतानाच अनेक विषयाचे सखोल अध्ययन केले. त्यामुळेच त्यांच्या ज्ञानाची दखल घेऊन राजे सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना अनेक ग्रंथ लिखाणाची संधी उपलब्ध करून दिली. 1898 पर्यंत सयाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनात, नियंत्रणात त्यांनी अनेक ग्रंथांचे लिखाण केले. तसेच अगदी सुरुवातीपासूनच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन आणि कार्यासंबंधी तथ्यांचे संकलन केले. सविस्तर अध्ययन करून, संशोधन करून अनेक माहिती संकलित केली. तसेच त्याच दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र लिखाणाचे कार्य सुरू असल्याचे सुद्धा त्यांना कळलेले होते. परंतु तरी सुद्धा आपण स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन आणि कार्याचे सखोल अध्ययन करायचे त्यांनी निश्चित केले आणि तसे संशोधन कार्य निरंतर केले. आपण छत्रपतींचे चरित्र लिखाण करू असे त्यांना वाटत होते, परंतु दुसऱ्या बाजूला आर्थिक परिस्थितीच्या अभावी आपण या ग्रंथाचे प्रकाशन करू शकणार नाही याची त्यांना जाणीव होती. तरीही सुद्धा त्यांनी छत्रपतींच्या जीवन आणि कार्यासंबंधी संशोधन, तथ्य संकलन निरंतर केलेले होते.
पुढे 1903 पर्यंत कोणीही Chhatrapati शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यासंबंधी चरित्र लिखाण केलेले नसल्याचे निदर्शनास आलेले होते. त्याच दरम्यान गुरुवर्य केळुसकर यांचे मित्र दादासाहेब दळवी तसेच रामचंद्र राव यांची तीव्र इच्छा होती की छत्रपतींचे चरित्र सविस्तरपणे लिहिण्यात आले पाहिजे. तसेच त्यांना हेही माहीत होते की आपले मित्र गुरुवर्य केळुसकर यांनी छत्रपतींच्या जीवन आणि कार्यासंबंधीच्या माहितीचे संकलन केलेले आहे. म्हणून त्यांनी गुरुवर्य केळुसकर यांना Chhatrapati शिवाजी महाराज यांचे सविस्तर चरित्र लिखाण करण्याची विनंती केली. तसेच मराठा प्रोव्हिडंट फंडद्वारे या ग्रंथाच्या प्रकाशनासंबंधीची आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याची सुद्धा हमी दिली. आणि म्हणूनच मग गुरुवर्य केळुसकर यांनी 1903 पासून छत्रपतींच्या चरित्र लिखाणाच्या कार्याला प्रारंभ केला आणि निरंतरपणे 1903 ते 6 असे 3 वर्षपर्यंत कठोर परिश्रम घेऊन त्यांनी छत्रपतींचे अतिशय दीर्घ सविस्तर स्वरूपाचे चरित्र लिखाण केले. तसेच पुढे 20 डिसेंबर 1906ला निर्मल सागर या छापखान्यामध्ये हे चरित्र छापून प्रकाशित करण्यात आले. हेच गुरुवर्य केळुसकर यांनी लिहिलेले Chhatrapati शिवाजी महाराज यांच्या संबंधीचे दीर्घ सविस्तर स्वरूपाचे पहिले चरित्र होते. या चरित्रासंबंधी महाराष्ट्रातील प्रसिद्ध चरित्रकार डॉक्टर धनंजय कीर लिहितात, गुरुवर्य केळुसकर कृत हे छत्रपतींचे लिहिलेले पहिले आणि सविस्तर चरित्र आहे. तसेच गुरुवर्य केळुसकर यांनीच संत तुकाराम आणि गौतम बुद्ध यांचे सुद्धा पहिले चरित्र त्यांनीच लिखाण केलेले आहे, असे त्यांनी नमूद केलेले आहे. तसेच गुरुवर्य केळुसकर हे केवळ लेखक नसून समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते सुद्धा होते. त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मदत सुद्धा केलेली आहे. त्यापैकीच एक प्रमुख म्हणजे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गौतम बुद्ध चरित्र भेट दिल्याचे आपल्याला माहीत आहे. तसेच अनेक प्रसंगी त्यांना मदत करून प्रोत्साहित सुद्धा केलेले आहे. त्याही पुढे जाऊन गुरुवर्य केळुसकर यांनी 20 डिसेंबर 1920 ला Chhatrapati शिवाजी महाराज यांच्या त्यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथाची दुसरी आवृत्ती प्रकाशित केली. म्हणजेच 14 वर्षानंतर दुसरी आवृत्ती प्रकाशित केली. त्याचबरोबर त्यांचे मित्र प्राध्यापक निळकंठ ताकाखाव यांच्याकडून या चरित्र ग्रंथाचे इंग्रजी भाषांतर करून घेतले आणि कर्जाऊ रक्कम घेऊन त्यांनी हे चरित्र इंग्रजीमधून प्रकाशित केले. त्यांचा उद्देश असा होता की महाराष्ट्रातील, भारतातील आणि जगातील विद्वान लोकांना इंग्रजीमधून छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र उपलब्ध व्हावे म्हणून त्यांनी अतिशय दूरदृष्टीने परिश्रमपूर्वक या चरित्र ग्रंथाचे इंग्रजी माध्यमातून सुद्धा प्रकाशन केलेले आहे. अशा प्रकारे सविस्तर स्वरूपामध्ये अनेक समस्यांचा सामना करून विद्वत्तापूर्ण पद्धतीने तथ्यांचे संकलन करून तथ्यावर आधारित गुरुवर्य Krushnaji Keluskar यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले चरित्र लिहिलेले आहे. आणि त्या चरित्रामध्ये त्यांनी हे सुद्धा नमूद केलेले आहे की हे चरित्र म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन आणि कार्याचे अंतिम सत्य म्हणता येणार नाही, तर या देशातील अनेक पंडिताकडून संशोधन सुरू आहे. त्यांच्या संशोधनावर आधारित जे नवीन सत्य बाहेर येतील ते सत्य स्वीकारण्यात येतील असे सुद्धा नमूद केले. आणि म्हणूनच त्यांनी जेव्हा दुसरी आवृत्ती प्रकाशित केली, या दुसऱ्या आवृत्तीमध्ये बंगालचे प्रसिद्ध प्राध्यापक यदुनाथ सरकार यांचे त्यांनी एक प्रकारे आभार मानून त्यांनी केलेल्या संशोधनाची दखल घेतल्याचे सुद्धा नमूद केलेले होते. अशा प्रकारे गुरुवर्य Krushnaji Arjun केळुसकर यांनी लिहिलेले चरित्र सविस्तर आणि समायोजित स्वरूपाचे असल्याचे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणूनच हा ग्रंथ नंतरच्या अनेक लेखकांना, संशोधकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन आणि कार्यावर ग्रंथ लिखाण करणाऱ्या संशोधकांना मार्गदर्शक ठरलेला आहे. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ नमूद करण्यासाठी या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे एवढेच नमूद करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.